शिर्डीतील ग्रामदैवत मंदिरं ग्रामस्थांकडे वर्ग करण्याबाबत साईबाबा संस्थान प्रशासनाच्या वतीनं ग्रामस्थांची बैठक नुकतीच पार पडली. पूर्वी ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेले आणि आज रोजी साईबाबा संस्थानच्या ताब्यात असलेले शहरातील गणपती मंदिर, शनी महाराज मंदिर, महादेव मंदिर आणि हनुमान मंदिर हे शिर्डी ग्रामस्थांची पारंपरिक ग्रामदैवत आहेत. मात्र सदर ग्रामदैवतांची दैनंदिन पूजा अर्चा आणि देखभाल ही ग्रामस्थांना करणं शक्य नसल्यानं सदरची ग्रामदैवतही ग्रामस्थांनी साईबाबा संस्थानकडे दैनंदिन पूजा अर्चा आणि देखभाल करण्यासाठी दिली होती. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या शिर्डी ग्रामस्थांच्या ग्रामसभेमध्ये विविध विषयांवर चर्चा करून एकमतानं सर्व विषय मंजूर करण्यात आले होते. त्यावेळी संस्थान प्रतिनिधी आणि इतर शासकीय विभागांचे अधिकारी देखील हजर होते. त्यावेळी सदर मंदिरांसह महालक्ष्मी मंदिर, खंडोबा मंदिर आणि अन्य छोटे मोठे मंदिर यांचा धर्मादाय आयुक्त अहिल्यानगर यांच्याकडे नोंदणीकृत न्यास करून त्याद्वारे मंदिराची देखभाल, दुरुस्ती आणि व्यवस्थापन पाहावे असे ग्रामसभेत ठरले आहे. सदर मंदिरातून येणाऱ्या देणग्या या धर्मादाय आयुक्त अहिल्यानगर यांच्या देखरेखीखाली सदर मंदिरांचा विकास आणि सार्वजनिक उत्सव सण साजरे करण्यासाठी तसेच शिर्डीतील अन्य विकासासाठी वापरले जातील. शिर्डीच्या ग्रामस्थांची ग्रामदैवत ही ग्रामस्थांचे स्वतंत्र ट्रस्ट बनवून गावाची ग्रामदैवत ही ग्रामस्थांनीच सांभाळावेत अशी यामागील शिर्डीकरांची भावना आहे. शिर्डीमध्ये होत असलेल्या अप्रिय घटना आणि ग्रामदैवतांची योग्य देखभाल, पूजा अर्चा होत नसल्यानं सदर निर्णय ग्रामस्थांनी घेतलाय. त्यामुळे सदर मंदिरं पूर्वीप्रमाणे साईबाबा संस्थांकडून शिर्डी ग्रामस्थांकडे वर्ग करून देण्यात यावी अशी मागणी या बैठकीमध्ये करण्यात आली. याप्रसंगी शिर्डीतील सर्वच प्रमुख ग्रामस्थ उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी याविषयी अधिक सांगितलं.
ग्रामस्थांच्या वतीने साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी गडगिलकर साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये शिर्डीचे जे मारुती मंदिर आहे, गणपती मंदिर आहे आणि शनी मंदिर आणि हे सगळे मंदिरं चार तीन दोन हजार दोन रोजी शिर्डी नगर पंचायतच्या वेळेस ठराव केला होता का त्यावेळेसची परिस्थिती पाहून ते मंदिरं साईबाबा संस्थानला देखभालीसाठी साईबाबा संस्थांकडे वर्ग करण्यात आले होते. आम्ही आता साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांना ग्रामस्थांच्या वतीने विनंती केलेली आहे की जे तुम्ही मंदिरं त्यावेळेस देखभालीसाठी केले होते ते परत आमच्या ग्रामस्थांच्या ताब्यात द्यावं अशा प्रकारची त्यांना विनंती केली होती. आणि त्यामध्ये शिर्डी नगरपालिकेचा एक ठराव दिला आणि ग्रामसभेचा दहा दोन दोन हजार पंचवीसचा एक ठराव त्यांना दिला. त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं का पुढच्या मिटिंगच्या वेळेस सकारात्मक भूमिका घेऊन मंदिरं तुमच्या ताब्यात द्यायला आम्हाला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं आणि काही कागदपत्र त्यांच्याकडे दिलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला नक्की खात्री आहे का साईबाबा संस्थांचे हे मंदिर आहे, शनी मंदिर असतील, गणपती मंदिर असतील, महादेव मंदिर असतील आणि मारुती मंदिर हे शिर्डीच्या ग्रामस्थांचे जे मंदिर आहे, दैवत आहे, ते आमच्या आपल्या शिर्डीकरांच्या ताब्यात भेटतील असा मला विश्वास आहे.
आणखीन कोणते कोणते मंदिरं आहेत की
आता त्यावेळेस ठराव केला होता त्यावेळेस मारुती मंदिर आहे, खंडोबा मंदिर आहे, लक्ष्मी मंदिर आहे आणि छोटूबाबा मंदिराचं तर ज्ञानेश्वर आबांनी त्याच्यात मोठेपणा दाखवून स्वतः सांगितलेलं की मी मंदिर द्यायला तयार आहे. या काही मंदिराची जे प्रक्रिया आहे त्या प्रक्रियामध्ये शिर्डी ग्रामस्थांचा सुद्धा सहभाग आहे आणि ते मंदिरं लवकरात लवकर शिर्डीकरांच्या ताब्यात येण्यासाठी आटोक्यात प्रयत्न चालू आहे.
याच्यात बिरोबा मंदिराचा सहभाग आहे.
बिरगाव मंदिराच्या संदर्भात त्याच्यावर अजून निर्णय झाला नाही, पण बिरगाव मंदिराच्या मध्ये काही जाणकार लोकांनी अशी माहिती दिली का ती सहा गुंठे जागा बिरगावची जागा ती आपल्या शिर्डी मुळा शिर्डीकरांची आहे, अशा प्रकारचा काही जुने जाणकार लोकांनी सांगितलेले आहे. अजून त्याचे कागदपत्र पाहिलेले नाही, पण मी तुम्हाला खात्रीपूर्वक देतो का जेवढे मंदिर आहे हे शिर्डी ग्रामपंचायत यांच्यावर संपूर्ण शिर्डी नगरपंचायत म्हणून उल्लेख झालेला आहे. शिर्डी काहींचा ग्रामपंचायत म्हणून उल्लेख झालेला आहे. ग्रामपंचायतच्या काळातले मंदिर आहे, ती जागा पूर्णपणे ग्रामपंचायतच्या मालकीची आहे असं या ठरावाच्या निमित्ताने निदर्शन आलेलं आहे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.